मराठी मनोरंजन क्षेत्रातील लोकप्रिय अभिनेता भूषण प्रधान याच्या आयुष्यातील एक मोठी गोष्ट आता सगळ्यांसमोर आली आहे आणि त्याच्या चाहत्यांमध्ये याची चर्चा रंगली आहे. पण ही गोष्ट नक्की काय आहे? भूषणने आपल्या कुटुंबासाठी एक नवं आणि आलिशान घर घेतलं आहे. विशेष म्हणजे हे घर त्याने आपल्या आई वडिलांसाठी खरेदी केलंय. आपल्या कष्टाचं फळ हे आपल्या संपूर्ण कुटुंबासोबत वाटण्याचा निर्णय घेत भूषणने आपल्या आई वडिलांचं हे स्वप्न साकार केलंय. सोशल मीडियावर आपल्या नव्या घराचे फोटो शेअर करत भूषण म्हणतोय की गेल्या सहा महिन्यात मला माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त आशीर्वाद मिळाले. माझे दोन्ही चित्रपट जुनं फर्निचर आणि घरात गणपती प्रेक्षकांच्या मनाला भावले. जुनं फर्निचरने आपल्याला आपल्या आई वडिलांची वाढत्या वयात सेवा आणि आदर करण्याची आठवण करून दिली, तर घरात गणपतीने गणेश उत्सवाच्या पवित्र सणात एकत्र कुटुंबाचं सौंदर्य साजरं केलं. गणेश चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर माझं हे स्वप्न पूर्ण होत आहे. माझ्या आई वडिलांसाठी नवीन घर घेण्याची संधी मला मिळाली. हे घर म्हणजे माझ्या आई वडिलांच्या त्यागाचं आणि प्रेमाचं प्रतीक आहे. गणपती बाप्पाने खऱ्या अर्थाने आम्हाला आशीर्वाद दिले आहेत आणि ही बातमी तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी यापेक्षा चांगली वेळ असू शकत नाही, असं म्हणत भूषणने आपल्या भावना व्यक्त केल्या. त्याच्या या पोस्टला चाहत्यांनी देखील शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. तर मनोरंजन क्षेत्रातल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Total Marathi या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.